नमस्कार, मी भूषण करंदीकर. कोकणच्या नंबर 1 kokan now या चॅनलवरती आज मी आलोय कणकवली मतदारसंघात आणि या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे विधानसभेची धामधूम सुरू आहे आणि उद्धव बाळासाहेब गटाचे महत्वाचे शिलेदार या कणकवली मतदारसंघातून आपल्या समोर आलेले आहेत, ते म्हणजे संदेश पारकर सर. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. भाई, आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. भाई, आपल्याला उमेदवारी मिळाली, आपल्याला शुभेच्छा. आपला प्रचार आम्ही बघतोय गेल्या काही तासांपासून आपण जनमानसांमध्ये जात आहे, मतदारांना 1 to 1 भेटताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
खरं तर सगळ्या स्तरावरनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मला मिळतोय. जनतेचं प्रेम, जनतेचा आशीर्वाद आणि जनतेचं पाठबळ हे माझ्या मागे नक्की त्या निमित्तानं आहे आणि एक संधी संदेश पारकरांना द्यावी ही आम जनतेची इच्छा आहे आणि मग त्या पद्धतीनं जनताच त्या ठिकाणी, जनतेनंच हा प्रचार आपल्या हातामध्ये घेतलेला आहे आणि तीच जनता माझा प्रचार त्या ठिकाणी कार्यकर्ता बनून करते.
बरं, समोर नितेश राणेंसारखा उमेदवार आहे, किती आव्हान वाटतं आपल्याला?
नितेश राणेला 2014ला मीच निवडून आणला, तर नितेश राणेला त्याची जागा जी आहे या 23 तारीखला नोव्हेंबरला ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी त्याला या मतदारसंघामध्ये कळेल. मातर हे काय नाही, बोगस आहे सगळं, हे म्हणजे नुसती चर्चा आहे.
बर,
गेली 10 वर्ष जो विकास करायला पाहिजे होता, ज्या पद्धतीनं लोकांची सेवा करायला पाहिजे होती, ते काही केलं नाही. फक्त भ्रष्टाचार, फक्त घराणेशाही एवढंच काम केलेलं आहे. त्यामुळे नितेश राणेला हा जनतेतला पूर्णपणे विरोध त्या ठिकाणी आहे. जनता याला कंटाळलेली आहे आणि म्हणून यांची जागा 23 तारीखला याला जनता या मतदारसंघामध्ये दाखवेल.
या मतदारसंघामध्ये 2000 कोटी रुपयाचा निधी आला असं म्हटलं जातं, मग तो निधी आल्याचं तुम्हाला दिसतंय का? कुठली विकास कामं आपल्याला दिसत आहेत सध्या मतदारसंघात?
खरं तर जनतेची दिशाभूली सातत्यानं केली जाते. ज्यावेळी हे असंवैधानिक बेकायदेशीर सरकार या महाराष्ट्रावर आलं त्यावेळी याने या सरकारचा ताबा घेतला आणि या जिल्ह्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये आपण म्हणाल तो आकडा थोडा कमी आहे, 3000 कोटीची कामं याच्यामध्ये झाली.
बर,
म्हणजे प्रत्यक्षात कामं झालेली नाही, वर्क ऑर्डर दिल्या गेल्या, निविदा झाल्या कागदावर आणि काही लोकांना बोलवलं गेलं आणि त्यांच्या उपस्थितीत नारळ वाढवला गेला.
कागदावर आहे.
पण ज्यावेळी हा नारळ वाढवत असताना पहिला ठेकेदाराकडनं 12% कमिशन हे इथल्या आमदारांनी पहिलं घेतलं, म्हणजे 12 त्रिक 36, 360 कोटी रुपयाचा नुसता कामं वाटपमध्येच त्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे.
बरोबर.
म्हणजे विकास तर नाहीच, म्हणजे यांची जी संकल्पना आहे विकास म्हणजे भ्रष्टाचार, आणि भ्रष्टाचार मात्र यांनी नक्की केला, हे मात्र खरं आहे.
बरोबर. अशी कुठली महत्वाची कामं आपल्याला वाटतात की जी आपण निवडून आलात तर आपण आश्वासन देतो की ही कामं मी पूर्ण करीन?
खरं तर या मतदारसंघाचा फार मोठा बॅकलॉग आहे विकासाचा. इथं कुठलीच कामं त्या ठिकाणी झालेली नाहीत. झालाय तो फक्त म्हणजे दिशाभूल आणि लोकांचा त्या ठिकाणी विकास केला असं सांगण्याचा प्रयत्न झाला. खरं तर याच्यामधल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत म्हणजे रस्ते, वीज, आरोग्य, पाणी, शिक्षण ह्या तर कुठल्याच गोष्टी या मतदारसंघामध्ये नाहीत. आपण आता प्रवास करताय, एक जरी रस्ता चांगला असेल, माझं नितेश राणेंना आव्हान आहे, चॅलेंज आहे त्यांना, त्यांनी माझ्यावर यावं. मी आता फिरतोय पुऱ्या मतदारसंघात, मी 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये सामाजिक काम घेऊन फिरतोय, राजकारणामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे. पण या मतदारसंघामधल्या जी वेदना आहेत, दुःख आहेत, जे प्रश्न आहेत, हे जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी माझ्या गाडीत बसावं आणि त्याला मी घेऊन जातो, तिथं त्यांनी विकास झाला की नाही दाखवावं, माझा चॅलेंज आहे त्याला. आणि म्हणून इथले प्रश्न म्हणजे हे तर मूलभूत सुविधा झाल्याच, पण आज फार मोठी महागाई आहे.
बरोबर.
या महागाईवर नियंत्रण असणं गरजेचं आहे, कारण केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं मागच्या वेळी सरकार होतं, दोघांनाही त्या ठिकाणी दोन्ही सरकारमधनं या जिल्ह्यात या राज्यातल्या जनतेवर त्या ठिकाणी जी महागाई आहे, आज सर्वसामान्य माणसाला स्वतःचं जीवन चालवणं किंवा चरितार्थ चालवणं फार कठीण झालेलं आहे. कशा पद्धतीनं तो बिचारा या सगळ्या महागाईला सामोरं जातो हे त्याचं त्याला माहीत आहे. आणि म्हणून या महागाईवर जे 5 जीवनावश्यक वस्तू आहेत, त्याच्यामध्ये तांदूळ असेल, गहू असेल, तेल असेल, आपली डाळ असेल, ही 4-5 जी साखर असेल, ही जी 4-5 जीवनावश्यक वस्तू आहेत याचे भाव स्थिर ठेवणं हे पहिलं काम आहे. आणि हे काम आमचं सरकार या 25 तारीखला या महाराष्ट्रावर येईल महाविकास आघाडी, आणि पहिलं हे काम आम्ही करू की आम्ही 5 वस्तूंचे भाव, जीवनावश्यक वस्तूचे 5 वस्तूंचे भाव आम्ही स्थिर ठेवू. आणि आमचा त्या ठिकाणी जाहीरनामाच आहे, म्हणजे ज्या आपल्या महिला आहेत या महिलांना महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत दर महिना 3000 रुपये देण्याचं आमचं त्या ठिकाणी आमचं जाहीरनामा आहे. आमच्या ज्या काय सगळ्या महिला आहेत या महाराष्ट्रातल्या, त्या महिलांना मोफत एसटीचा प्रवास हा आमचा दुसरा जाहीरनामा आहे. आणि ज्या पद्धतीनं या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अपघात होतात किंवा गंभीर आजार होतात त्यावेळी त्या सर्वसामान्य माणसाकडे आर्थिक ताकद नसते आणि शासकीय रुग्णालयामध्ये ही तर सेवा नाहीच आहे, म्हणजे नसतेच.
बरोबर.
मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याला पैसे लागतात. मग एक 25 लाखाचा विमा, मोफत औषधं, मोफत उपचार हे एक आमचं जाहीरनाम्यामधलं त्या ठिकाणी आहे. आणि ज्या पद्धतीनं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे असताना या राज्यातल्या जवळजवळ 21,000 कोटी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसकट कर्जमाफी आदरणीय उद्धव साहेबांनी केली होती.
हो,
आणि म्हणून आम्ही या जाहीरनाम्यामध्ये 3 लाख रुपये कर्जमाफी ही त्या ठिकाणी शेतकऱ्याला देण्याचं वचन, आमचा जो वचननामा आहे, जाहीरनामा आहे, या जाहीरनाम्यातनं दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला म्हणतो की आमचं विजन आहे एक शाश्वत विकासाकडे या जिल्ह्याला नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये शिक्षणाच्या व्यवस्था होतील, याच्यामध्ये रोजगार त्या ठिकाणी उभं राहील, याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे महागाईवर नियंत्रण राहील, 5 जीवनावश्यक वस्तूचे दर नियंत्रणाखाली त्या ठिकाणी ठेवण्यात येतील आणि सर्वसामान्य माणसाला याच्यामध्ये सहजपणे जगता येईल. त्याचा जो श्वास दाबलेला आहे त्याला मोकळा श्वास घेण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहील.
घेता येईल. बरोबर.
आणि माझा विजन असं आहे की माझा जिल्हा इतका निसर्गाचं सौंदर्य आहे, याच्यामध्ये म्हणजे जी सगळी पर्यटनाच्या माध्यमातून आर्थिक रोजगार आणि आर्थिक समृद्धी ही या ठिकाणी येऊ शकते.
बरोबर.
आमच्या शेजारला गोवाचं राज्य आहे, गोवा राज्य आहे.
हो,
गोवा राज्यानं पर्यटनावर आपली प्रगती केली, आज त्यांचं म्हणजे प्रत्येकाचं जीवनमान उंचवलेलं आहे, आर्थिक स्तर उंचवलेला आहे.
बरोबर.
आणि मग त्याच्यापेक्षा सुंदर असलेला आपला sindhudurg जिल्हा आहे. या माझ्या जिल्ह्यामध्ये 110 किलोमीटरचे समुद्र किनारे आहे, हिल स्टेशन्स आहेत, सुंदर खाड्या आहेत, प्राचीन मंदिर आहेत, तीर्थक्षेत्र कुणकेश्वर आहे, आंगणेवाडी आहे, प्रत्येक गावामध्ये एक प्राचीन मंदिर उभारलेलं आहे. शिवाजी छत्रपती महाराजांनी त्यावेळीचे गडकिल्ले, हे गडकिल्ले सुद्धा त्यांच्या इतिहासाची साक्ष देणारे गडकिल्ले आज माझ्या मालवणमध्ये Sindhudurg किल्ला आहे, आमच्या विजयदुर्गमध्ये किल्ला आणि माझ्या जिल्ह्यामध्ये अनेक किल्ले त्या ठिकाणी गडकिल्ले आहेत.
साक्षर.
आणि म्हणून हे गडकिल्ले असतील, इथली जी फळफळावळ आहे, इथली जी म्हणजे साधन संपत्ती आहे, याच्यावर जर समजा आपण त्याच्यावर जर लक्ष दिला, कच्च्या मालावर लक्ष दिला आणि इथल्या इथंच जर त्या ठिकाणी रोजगार निर्माण केला तर प्रत्येकाच्या घरामध्ये रोजगार निर्माण होऊ शकतो. पण गेल्या 35 वर्षात ते झालेलं नाही. ज्यांच्याकडे ही सत्ता, अमर्याद सत्ता, म्हणजे तुम्ही बघा, राणे हे आमदार होते, नंतर ते मंत्री झाले, नंतर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, नंतर ते खासदार झाले, त्यांचा मुलगा आमदार झाला, 10 वर्षात आमदार आहे, आणि त्याच्यानंतर ते केंद्रीय मंत्री झाले, उद्योग मंत्री.
बरोबर. मुख्यमंत्री झाले. बरोबर.
मला सांगा, 35 वर्षामध्ये या माझ्या भोळ्या बाबड्या जनतेनं त्यांचं नेतृत्व स्वीकारलं, त्यांना आशीर्वाद दिले भरभरून, पण त्यांनी जनतेसाठी मात्र काही केलं नाही.
बरोबर.
उद्योगमंत्री नरेंद्र मोदींच्या काळामध्ये विकास झाला असे भाजपवाले म्हणतात. मग मला सांगा, नरेंद्र मोदींच्या काळामध्ये मंत्री होते, केंद्रीय उद्योग मंत्री होते, का नाही एक तरी उद्योग या माझ्या जिल्ह्यामध्ये आणला? जर समजा माझ्या जिल्ह्यामध्ये पर्यावरणाला पूरक, निसर्गाला बाधा न आणणारा जर उद्योग व्यवसाय उभा राहिला असता तर माझ्या या जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना 5000 लोकांना तरी कमीत कमी रोजगार या जिल्ह्यामध्ये मिळावू शकला असता.
मिळालं असं.
पण हे मानसिकता नाही, जिल्ह्याच्या विकासाची मानसिकता नाही. त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ आहे, आपल्याला मुलाला काय मिळेल, आपल्याला काय मिळेल, आपल्या प्रॉपर्टीत काय वाढ होईल, आपला कसा विकास होईल, हेच त्यांचं स्वप्न आहे. आणि म्हणून स्वतःच्या स्वार्थापलीकडे त्यांना दुसरं काही दिसत नाही. आणि म्हणून जे भोळी बाबडी जनता आहे, जे सामान्य माणूस आहे, ते मात्र विकासापासून वंचित राहिलेत आणि अनेक पिढ्या त्यांच्या बर्बाद झाल्या. म्हणून मी जनतेला सुद्धा विनम्र आवाहन तुमच्या चॅनलच्या मार्फत करतो की कुठेतरी परिवर्तन करा, एक संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला द्या, कारण तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्याचं नेतृत्व मी करतो, तुमच्या वेदनांचं नेतृत्व मी करतो आणि ते रस्त्यावर उतरून संघर्ष करतो या प्रशासनाच्या विरुद्ध, या राज्यकर्त्यांच्या विरुद्ध.
बरोबर.
आणि म्हणून एक संधी मला द्या, मी या जिल्ह्याचा एक आवाज, बुलंद आवाज हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नेईल, माझ्या नेत्यांपर्यंत नेईल. आणि काय गरज माझ्या सिंधुदुर्गाला आहे, माझ्या Sindhudurg जिल्ह्याचा सन्मान, जो जिल्ह्यातला सुपुत्र आहे, भूमिपुत्र आहे, याचा सन्मान झाला पाहिजे. काय झालंय, मुठभर लोक गावागावातले हे त्या ठिकाणी लोकांना दबावाखाली ठेवतात आणि दलालांच्या हातामध्ये लोकांची मतं त्या ठिकाणी गेली. पण आता ही परिस्थिती बदलली या निवडणुकीमध्ये, दलालांच्या हातामध्ये आणि राण्यांच्या हातामध्ये आता जनता नाही. ही निवडणूक जनतेनंच आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून कितीही त्यांनी भय निर्माण केला, कितीही दहशत निर्माण केली, कितीही त्यांनी आलोबन प्रलोभनं दाखवली, आमिष दाखवली आणि कितीही पैशाचं वाटप केलं तरी कोणताही फरक या जनतेवर होणार नाही.
जनतेला पडणार नाही. बरोबर.
नितेश राणेंचा पराभव या मतदारसंघामध्ये निश्चित आहे.
बरोबर. म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की जनतेला परिवर्तन हवंय हे निश्चित आहे आणि त्यासाठी जनता तुम्हाला मतदान करेल या 20 तारखेला. 13 तारखेला उद्धव साहेब येत आहेत, त्यांची प्रचारसभा सुद्धा आहे. काय अपेक्षा आहेत, काय नेमकं उद्धव साहेबांनी तुमच्याकडे मत व्यक्त केलंय की तुम्हाला कशा पद्धतीने या मतदारसंघाचा विकास त्यांना अपेक्षित असणार आहे?
कोकणचं आणि शिवसेनेचं एक नातं आहे.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वासाठी त्या ठिकाणी आज जे काय शिवसेनेचं एक छोटंसं रोपटं बाळासाहेबांनी लावलं होतं त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालंय आणि त्याचं नेतृत्व आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख, आमचे माजी मुख्यमंत्री, आमचे नेते उद्धव साहेब करतायत. खरं तर उद्धव साहेब म्हटल्यानंतर एक ऊर्जा आहे, एक जोश आहे आणि कार्यकर्त्यांना धमनीमध्ये जे सळसळणार रक्त आहे, शिवसेनेचं भगवं रक्त, हे भगवं रक्त सळसळणार आहे. आणि उद्धव साहेब ज्या परिस्थितीमध्ये ही सगळी लढाई त्यांनी स्वीकारलेली आहे आणि जी पुऱ्या महाराष्ट्राला ते महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख वाटतात, अशा प्रकारची एक बलाढ्य नेतृत्व या महाराष्ट्राचं आहे. आणि म्हणून त्यांची सभा, त्यांचे विचार किंवा त्यांना पाहण्यासाठी जी त्या ठिकाणी जनसमुदाय येणार आहे आणि त्याच्यातनं माझा शिवसैनिक आहे, या महाविकास आघाडीचा कार्यकर्ता आहे, हा एक पेटून उठणार आहे आणि एक भगवं वादळ आपल्या कार्यातनं त्या ठिकाणी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये निर्माण करणार आहे. आणि म्हणून मी ती आपल्याला सांगतो की तिन्हीच्या तिन्ही ज्या शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या जागा आहेत त्या जिल्ह्यातल्या, या तिन्ही जागावर शिवसेना आणि महाविकास आघाडी भगवा झेंडा हा या ठिकाणी फडकणार आहे.
खरंय. जसं आता तुम्ही उल्लेख केला की कणकवलीमध्ये परिवर्तन हवंय, kudal मध्ये पण परिवर्तन हवंय का?
नाही नाही, काय झालंय तुम्हाला सांगतो, वैभव नाईक एक लढवय्या नेतृत्व आहे. गेली 10 वर्ष राणेंचा पराभव त्यांनी केलाय आणि 10 वर्ष तो जनतेशी संबंधित आहे, म्हणजे उलट आहे.
बरोबर
10 वर्षामध्ये त्याचा असलेला जनसंपर्क आणि गेल्या 35 वर्षात यांचा असलेला जनसंपर्क याच्यामध्ये फरक आहे.
बरोबर
यांना सत्तेची सगळी पदं मिळाली, तो ते तर आमदारच आहे, पण आमदार म्हणून त्यांनी आपली जी छबी आहे किंवा जनतेमध्ये एक त्यांचा एक जनतेचा एक विश्वासू सहकारी अशा पद्धतीची प्रतिमा आहे. सातत्यानं ते जनतेमध्ये असतात, त्यांना जितके अधिकार आहेत त्याच्यामध्ये त्यांनी विकास केलेला आहे, त्यामुळे तिथं परिवर्तन होणार नाही आणि तिथं लोक सक्षमपणे वैभव नाईकांच्या पाठीमागे त्या ठिकाणी खंबीरपणे राहणार.
बरोबर
आणि एक जसा एक मी संदेश पारकर एक सर्वसामान्यांचा आवाज आहे, तसे वैभव नाईक सुद्धा त्याच पद्धतीने तिथं लढतायत आणि त्यांनी विकासाची कामं भरपूर केलेली आहेत, जनतेची सेवा त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ते पुन्हा एकदा त्या ठिकाणी निवडून येणार. तिथं कुठलंही परिवर्तन होणार नाही, उलट तिसऱ्यांदा हॅट्रिक वैभव नाईक त्या मतदारसंघामध्ये करतील.
बरोबर. तुम्ही असाल किंवा उपरकर साहेब असतील, आपण पुन्हा मशाल हाती घेतली आहे, वैभव नायकांना उपरकर साहेबांचा किती फायदा होईल? कारण संघटन बांधणीमध्ये उपरकर साहेबांचा महत्वाचा वाटा आहे.
खरं तर मागच्या 6 वर्षापूर्वी शिवसेने पक्षामध्ये मागची ज्या विधानसभाची निवडणूक होती त्यावेळी मी शिवसेनेमध्ये सहभागी झालो आणि साहेबांनी माझ्यावर शिवसेनेची विशेष जबाबदारी, एक जिल्हा प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली आणि वर्षभर ही जबाबदारी मी स्वीकारत असताना आज त्यांनी परत एकदा माझ्यावर विश्वास दाखवला आहे आणि एक अधिकृत उमेदवार शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा म्हणून माझ्यावर त्यांनी जबाबदारी दिली. त्यांनी जो विश्वास दिलाय हा विश्वास सार्थ ठरवण्याचा माझा प्रयत्न या निमित्तानं आहे. तुम्ही पाहताय मी कसं मेहनत त्या ठिकाणी घेतोय आणि एक सांघिक काम या सगळ्या नेत्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन सांघिक काम आपल्याला त्या ठिकाणी एक टीमवर्क करायचं आहे. कारण याच्यामध्ये सतीश सावंत साहेब जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष, युवा सेनेचे सुशांत नाईक आहेत, माझे सहकारी मित्र अतुल राव राणे आहेत, महिलांच्या आमच्या नीलम सावंत पालव आहेत, आता नव्यानं उपरकर साहेब त्याच्यामध्ये आलेत, माजी आमदार राजन तेली आलेत, गौरीशंकर खोतांसारखं नेतृत्व आहे, खासदार विनायक राऊत आहेत, आमचे संपर्क प्रमुख अरुबाई दुधवडकर आहेत आणि अशी अनेक नेत्यांची मादियाळी या जिल्ह्यातल्या नेत्यांची, जे स्थानिक नेते आहेत आणि या जिल्ह्याचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून करतात.
बरोबर. बरोबर.
आदरणीय आमचे विनायक राऊत साहेब हे माजी खासदार, हे आता शिवसेनेचे सचिव आहेत. अरुणभाई दुधवडकर हे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत, गौरीशंकर खोत हे उपनेते आहेत, वैभव नाईक आमदार आहेत, सतीश सावंत आहेत. हे सगळी जी माझी सहकारी टीम आहे ही प्रत्येकानं आपली जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि प्रत्येकाचं समाजामध्ये जनतेशी असलेलं एक नातं आहे आणि त्यामुळे जे आम्ही सगळे एकत्र एक संघपणे या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना जनतेचा भरभरून प्रतिसाद मिळतोय आणि प्रत्येकजण त्या ठिकाणी मेहनत घेतोय, कोणीही त्या ठिकाणी नाराज नाही.
नातं आहे. बरोबर.
ज्यावेळी आम्ही अनेक जण इच्छुक होतो, कारण प्रत्येक कार्यकर्त्याचा उमेदवारीसाठी आग्रह असणं हा त्याचा काही दोष नाही, कारण प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याला संधी आमदारकीची मिळावी किंवा मोठी मोठी पदं मिळावी, जबाबदारी मिळावी, मी कुठेतरी जनतेला न्याय देईन.
चूक नाही. बरोबर आहे. बरोबर आहे.
पण शेवटी पक्षात त्या प्रमुखांनी उद्धव साहेबांनी एक निर्णय घेतल्याच्या नंतर सगळ्यांना तो निर्णय मान्य झालेला आहे आणि सगळे त्या ठिकाणी एक संघपणे कामाला लागले आहेत.
मान्य असतो. बरोबर.
आणि ज्या पद्धतीनं आपले जे राणे आहेत, नारायण राणे आणि नितेश राणे, किंवा त्यांची जी सगळी घराणेशाही आहे, ही घराणेशाहीच्या विरोधामध्ये जनतेमध्ये एक संतापाची आणि उद्रेकाची एक लाट आहे. कारण सगळी पदं फक्त तुमच्याच कुटुंबाला,
बरोबर.
तुम्ही कुठल्याच पक्षाशी प्रामाणिक नाही. ज्या शिवसेनेनं तुम्हाला मुख्यमंत्री केलं त्या शिवसेनेबरोबर तुम्ही प्रामाणिक राहिलात, ज्या काँग्रेसने तुम्हाला महसूल मंत्री केलं त्या काँग्रेसबरोबर तुम्ही प्रामाणिक राहिलात नाही. तुम्ही स्वतःचा, तुम्हाला वाटलं आम्ही महाराष्ट्राचे नेते आहोत, स्वतःचा पक्ष काढला स्वाभिमान नावाचा, एक वर्षाच्या आत त्या पक्षाचं विसर्जन करावं लागलं. जनाधार संपला, लोकांनी त्या ठिकाणी पूर्णपणे पाठिंबा काढून घेतला.
बरोबर.
जेव्हा राजकीय अस्तित्व संपतं सकाळनंतर भारतीय जनता पार्टीकडे गेले, ईडीची चौकशी लागली, भारतीय जनता पार्टीकडे गेले, भारतीय जनता पार्टी त्यांना राज्यसभेचा खासदार केला, केंद्रीय उद्योग मंत्री केला. त्याच्या मुलाला जी भारतीय जनता पार्टीची इथली जागा आहे हक्काची, कोणी उमेदवार भारतीय जनता पार्टीचा उभा केला की तिथं निवडून येतो, ही परंपरा आहे या मतदारसंघाची, आप्पासाहेब स्वर्गीय आप्पासाहेब गोगट्यांपासून ती जागा सुद्धा त्यांना दिली.
बरोबर.
पण यांनी मूळ भाजप आणि राणे समर्थक राणे भाजप याच्यामध्ये आता अंतर राहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
भाजपचा यांच्यावर विश्वास नाही, कारण हे कधी पक्ष सोडून जातील, कारण यांचा स्वार्थ पूर्ण नाही झाला तर हे लगेच पक्ष त्या ठिकाणी बदलतात.
नाही. हं.
कारण तुम्हाला आताही सांगतो, या जिल्ह्यामध्ये 2 विधानसभेच्या निवडणुका आहेत. ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळाली, इथं नितेश राणेला तिकीट पार्टीने दिलं, kudal मालवणमध्ये मात्र निलेश राणेला त्यांनी सांगितलं की एकाच कुटुंबातल्या दोन व्यक्तींना आम्ही काय उमेदवारी देणार नाही.
हो. बरोबर.
लगेच त्यांनी शिंदे गटामध्ये धाव घेतली, शिंदे गटामध्ये प्रवेश करते झाले.
बरोबर.
मला सांगा, तिथं तुम्ही तुमच्या मुलाला स्वार्थ पद मिळावं म्हणून तुम्ही त्या ठिकाणी पक्ष ताबडतोब बदलता. तुम्हाला जाणीव तरी होती, ज्या भारतीय जनता पार्टीने तुम्हाला खासदार केलं, तुम्हाला मंत्री केलं, परत तुम्हाला खासदार केलं, तुमच्या मुलाला, तुम्ही भाजपशी प्रामाणिक राहू शकत नाही, तुम्ही स्वार्थासाठी तिकडे गेलेले.
बरोबर.
त्यामुळे ह्यांचा जो DNA आहे हा DNA बेईमानीचा आहे, सातत्यानं त्या ठिकाणी पक्ष बदलण्याचा आहे. त्यामुळे परत पुढच्या काळामध्ये नेमकं काय हे करतील, परत कुठल्या पक्षात जातील हे भारतीय जनता पार्टीला माहित आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी यांनी यांच्यापासून मूळ भारतीय जनता पार्टी आणि राणे भाजप, राणे समर्थक याच्यामध्ये फार मोठं अंतर त्या ठिकाणी आहे.
हम्म हम्म दूर गेली आहे. अंतर आहे.
कारण बघा, एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी मी का अंतर म्हणतो, मागच्या वेळी यांना हे काही नव्हते, यांना खासदार केलं भारतीय जनता पार्टीने आणि केंद्रीय उद्योग मंत्री केला, बरोबर.
बरोबर बरोबर.
आता हे खासदार केलं, उभे राहिले, निवडून आले, मग यांना का मंत्री नाही केलं? यांना कधी बीजेपी परत मंत्री करणार नाही.
कळणार नाही. बरोबर.
आता त्याच्यानंतर आता हा नितेश राणे स्वतःला काय समजतो, मी कर्तृत्ववान, मी हिंदुत्ववादी नेता, असं काय काय स्वतःला विरुद्ध लावून घेतो. हा हिंदू नाही, हा बाबा बंधू आहे, हा फक्त भगवत गळ्यात घालून फिरतो. म्हणजे याचा जो 10 वर्ष याला आमदार केला, हा कोकणातला पुऱ्या भाजपमधला कोकणामधला एकमेव आमदार आहे, भाजपच्या चिन्हावर निवडून आला. मग हा जर कर्तृत्ववान असता तर याला मंत्री का नाही केलं, याला जिल्ह्याचा पालकमंत्री काय नाही केलं?
बरोबर.
रवींद्र चव्हाण साहेबांना डोंबिवलीतला आणून या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं.
पालकमंत्री गेलं.
म्हणजे भारतीय जनता पार्टी यांना ओळखून आहे ना.
बरोबर.
मी जे सांगतो मूळ भाजप आणि राणे भाजप, राणे समर्थक याच्यामध्ये दरी आहे, अंतर आहे आणि भाजपवाले यांना ओळखून आहेत. यांना जर संधी नाही मिळाली तर हे लगेच पक्षाला लाखो म्हणजे शिव्या घालू शकतात, पक्ष बदलून जाऊ शकतात.
बदलणार.
कारण हेच नेते आमदार नितेश राणे हे काय सांगत होते मागे जेव्हा बीजेपीच्या विरोधात होते तेव्हा काय सांगत होते, RSS वाले जे आहेत त्यांना हे सांगत होते हे आपचड्डीवाले आहेत.
हो.
जे स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे यांचं जे देवगडमध्ये भाजपचं कार्यालय आहे, यांच्या कार्यालयावर अंडी फेकणारा, दगडफेक करणारा कोण होता? हाच आमदार नितेश राणे होता.
बरोबर.
दुसरं, पुण्यामध्ये राम गणेश गडकरींचा पुतळा आहे, या पुतळ्या पाडणार जो पाडेल त्याला 5 लाखाचं बक्षीस कुणी लावलं होतं? या आमदार नितेश राणेने लावलं होतं.
बरोबर.
एवढंच काय, आज ज्याला तो बॉस म्हणतो, म्हणजे वडिलांना विसरला, वडील हे नाही महाराष्ट्राचे नेते होते, ते आता राहिले ते नाही, आता यांचे बॉस झाले देवेंद्र फडणवीस.
हो. बरोबर. बरोबर.
पण देवेंद्र फडणवीसना काय म्हणाला, फडणवीस या नावातच खोट आहे, आडनावातच खोट आहे, नावातच खोट आहे, हा काय देणार जनतेला, हे सांगणार कोण? नितेश राणे. त्यामुळे नितेश राणे हा कधीच भाजपचा होऊ शकत नाही. अनेक अशा गोष्टी आहेत की त्यांनी सातत्यानं भारतीय जनता पार्टीवर टीका केलेली आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. आणि त्यामुळे राणे घराणेशाहीबद्दल भारतीय जनता पार्टीला त्यांच्या नेत्याला माहिती आहे, म्हणून त्या ठिकाणी आता कुठेतरी मी हिंदू म्हणजे जसं मी मगाशी म्हणालो की भोंदू बाबा भोंदू बाबा तेच आहे.
बंधू बाबा
आणि कुठेतरी मोदी आणि अमित शहाची शाबासकी मिळाली तर कदाचित मंत्रीपद मिळेल या आशेवर हे नितेश राणे आहेत.
आहेत, बर
पण मी तुम्हाला सांगतो, यांचा आता यांचा प्रयत्न असा आहे की यांच्या हातातून निवडणूक गेलेली आहे आणि म्हणून आता हे महाराष्ट्राचे होते नेते, आता हे sindhudurg चे होते काही दिवसापूर्वी, आता हे ओम गणेश पुरते मर्यादित झालेले आहेत, ते घरामध्ये बंद झालेले आहेत.
गेली आहे.
तिथं फक्त लोकांना धमक्या देऊन, आमिष देऊन, प्रलोभन देऊन त्या ठिकाणी पैशाचं वाटप करण्याचं काम चालू आहे आणि प्रत्येकाचा पक्ष फोडण्याचं काम चालू आहे. कुठल्या एका माणसाला घेऊन तिथं पक्ष फुटणार नाही. 23 तारीखला स्वतःचं डोकं फोडून घ्यायची वेळ येणार आहे पक्ष फोडता फोडता.
बर. नितेश राणे असं म्हणणं आहे की संदेश उपरकरांनी उमेदवारी घेऊन माझी निवडणूक सोपी केली आहे. त्यांना राणेसाहेबांना गुरुदक्षिणा द्यायची होती म्हणून त्यांनी उमेदवारी घेतली.
नाही काय, हा जनतेची एक म्हणजे एक बोलून त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या असं काहीतरी करण्याचा त्याचा प्रयत्न बालिशपणा आहे. म्हणजे थोडासा अजून हे नाही ना, मॅच्युअर्ड नसल्यामुळे थोडा बालिशपणा आहे. पण मैत्री जर असेल ना, जर तो म्हणतो नितेश राणे आणि संदेश पारकरांची मैत्री, तर मला उमेदवारी अर्ज मागे घे, मित्रासाठी अजूनही मागे घेऊ शकतो ना. उमेदवारी अर्ज मागे घ्यायची वेळ होती, नाही घेतलंस.
बरोबर.
आता मित्र म्हणतोस ना याच्या समोर, कॅमेऱ्याच्या समोर, मैत्री दाखवायची तर मागे घे, बिनविरोध कर संदेश पारकरला. तुझ्यात ती हिंमत नाही, तुझा पराभव हा जनताच करणार आहे. त्यामुळे आता तुझ्या पराभवाशिवाय दुसरं तुझ्यासमोर आता काही पर्याय उरलेला नाही. 23 तारीखला जेव्हा मतदानाचा निकाल येईल त्यावेळी या मतदारसंघात नितेश राणे हे त्या ठिकाणी पराभूत होताना आपल्याला दिसतील. कारण आतापर्यंत जे सगळं चित्र राहिलं होतं हे कुठंतरी पैशाच्या जोरावर, त्या ठिकाणी आमिषावर, प्रलोभनावर, भय, दहशत, आता या सगळ्या गोष्टीला लोक जनता कंटाळली आणि लोकांमध्ये उद्रेक आहे.
कंटाळली आहे.
आणि म्हणून या संतापाचा उद्रेकाचे शेवट हा 23 तारीखला आपल्याला एक राजकीय इतिहास या मतदारसंघात घडेल. आमदार नितेश राणे पराभूत होतील आणि पुन्हा एकदा मुंबईवरून आलेलं जे पार्सल आहे मुंबईचं, हे पुन्हा मुंबईमध्ये जाईल.
ठीक. भाई, आपण आज आपल्या सगळ्या प्रचार कार्यातनं वेळ देऊन कोकण नाऊसाठी मुलाखत दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो आणि पुढच्या आपल्या सगळ्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
या विशेष मुलाखतीमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.